पशुपालक मित्रांनो, आज जो आम्ही आलेलो आहोत केनवडे इथं श्रीकांत पाटील यांच्या गोट्यावर. ते पशु व्यवसायामध्ये जवळपास 8 ते 10 वर्षे काम करतात. यांच्याकडं कायम डॉक्टर सुनील पाटील म्हणून राहणारे केनवडीचे असतात. ते काही कारणातून नसले, बाहेर गावी असले तर यांचे पाहुणे आमच्या गावी आहेत आणि आमच्या गावी पाहुणे असताना येणं जाणं असल्यामुळे आमची ओळख असते. ती ज्यावेळी अबसेंट असेल तेव्हा त्यांनी बोलवतात मला. मागे एकदा असंच अबसेंट झाले ते, आज देखील ते अबसेंट आहेत, पंढरपूरला गेले. त्याच्यामध्ये त्यांची गाय बसलेली आहे, डाउनरची केस आहे, तिला आता आम्ही फ्लूड सलाईन वगैरे लावलेलं आहे. आता व्हिडिओ करायचं कारण म्हणजे मागे एकदा असंच ते आजारी असताना किंवा बाहेर गावी असताना त्यांनी मला बोलवलेलं, त्यांची गाय हीटवर होती. आणि आता ही समोर बघू शकता तुम्ही गाय, की ह्या गायीला आम्ही याय केलं तर बायफ आम्रपालचं, बायफ आम्रपालचं याय केलं. आणि एक गायी देखील बघा, ती भाग्यलक्ष्मी असतात, धनलक्ष्मी असतात. त्या गायी एकाच वेळी दोन कालवडींना जन्म दिला आहे. त्या दोन्ही कालवडी ॲट ए टाइम एका जुळ्यामधून ह्या गायीला झालेले आहेत आणि इतक्या छान आहेत कालवडी. आता सरासरी वय त्यांचं 3.5-4 महिने आहेत. आज तो एका केससाठी पण हे दिसल्यानंतर म्हटलं आपल्या पशुपालकांना कळवूया. ठीक आहे, thank you, धन्यवाद.